बरीच खरेदी करून आणली भावा बहिणीनो. तर चला बघा. ए ही धर चल. ए ही आण गा पूर्वा शिवन्या काय म्हणते ती चटई आण पटकीने चटई चल.
जा पटक्यास ती बंदूक राहून दी.
तिथं हाय शुभ लाभ मला नाही माहिती मला नाही माहिती. आण बरं स्वस्तिक आण.
आणि ते
आलं का बरोबर?
हम्म.
स्वस्तिक आणि हा आलं का? भारी भारी आलं का?
हा.
चटई कुठे आहे शिवन्या?
तो
हातर बरं तिथं चल. तर चला आता बरीच लय खरेदी करून आणली भावा बहिणीनो. तर पहिली तर तुम्हाला दाजीच्या फटाकड्याची दाखवती खरेदी. हा
पप्पाचे लय फटाकडे चाललेले दोन चार दिवस आधीच.
नाही तर पहिली दुसरी दाखवती भाऊ बहिणीनो. आधी कपड्याची दाखवते मग फटाकड्याची दाखवते. तर हो का आता ही शिवण्या ती राहू दे.
अबे थांब शिवणी नको सोडू थांब.
चला आता लक्ष्मी पूजनची फुलं ही अजून हरण तीन वावायच्यात. हो का आली तशीच आता ही चालू झालंय. ही ठेवून तर तर ही ही आणलंय अपूर्वासाठी ड्रेस चिकन करी.
असला असतो चिकन.
हा
हे पण तसलाच आहे.
कसा आहे दाखवावं. चिकन करी.
का असं आणि मऊ मऊ आहे हा लय मऊ असं म्हणजे सरबाट नाही, लय मऊ.
हा हा गुलाबी कलर अपूर्वासाठी स्पेशल आणल्यात बर का ती. हे एक
कुणासाठी?
तिच्यासाठीच.
अपूर्वासाठीच.
किती काय आणलेत असे?
कलर चेंज आहे फक्त, डिझाईन वेगळी आहे त्याची.
कसं दिसल नाही ह्याची टोकरे येते की ह्याला ह्याला नाही टोक.
हा. हम्म.
कसं दिसल
कळच आहे.
चांगलं आहेत.
घातल्या
हम्म.
ही त्याला जेव्हा पॅन्ट. बया माझ्या डोळ्याला अंधारच आले ते ह्याच्याकडे बघितलं. हा ही पॅन्ट
त्याच्यावरली का अं, वेगळी आणली?
थ्री फोर
वेगळी नाही नाही वेगळी आणली पॅन्ट, टॉप वेगळी पॅन्ट वेगळी.
त्याच्यावरलीची हा वेगळी म्हणजे त्याच्यावर
तर ही अपूर्वासाठी दोन टॉप आणि एक पॅन्ट. कसं वाटत्यात व्यवस्थित दाखवावं जरा लांबून.
दाखवलंय ना.
हिलाच नाही आणलं काय या पोरीला. बारकी पोरगी म्हणत होती कुणाला नको आणू पण मला घेऊन ये, आणि तीच राहिली.
आणि तीच राहिली. कसं काय करायचं? आहेत ना, नवा ड्रेस घातला ना तू आज, आणि ती नवा ड्रेस घातला म्हणून तर नाही आणली ना तुला.
तर आता दुसरीच दाखवती. ही पीयू साठी तसलंच आहे पण कलर वेगळा आहे. मागवा पियासाठी आणलंय. चिकन करी चिकन करी लय दिवस तिला चिकन करी पाहिजे होती. पियाला बी. ठीक आहे, तिला बी दोन आणल्या.
शिवने नाराज नको हो, आणू परत तुला आता. हाय दोन आणले ड्रेस.
<laughs>
रडायला लागली काय?
नाही, तिला माहिती आहे आणलंय तिला म्हणून.
या ग देवा धर्माच्या या दिवशीच रडत नाही तर
नाही
बघा बघा
ए शिवने आणलंय तुला, नको रडू.
हो बघा भावानं बहिणी
कसं आहे.
लय भारी इथं टॉप.
ही पोरींसाठी आणलंय मी स्पेशल. ही पियासाठी पॅन्टी दोन
दोन. आता शाळेत जावं लागतंय. अपूर्वाचा नाही पण तिला कधी मध्ये अशी कपडे घालावं लागते ना.
तीन कलरची एक आणली बटनाची आणि एक काळा कलर. पिओ इकडे ये, बघ कशी आहे पॅन्ट.
सीता बटन
हा हा बटन आहेत ना बघा, पेंटी स्ट्रेचेबलच आणले ते, तिसं बी आहे त्याला.
स्ट्रेचेबल आहे.
आणि ही तुमची बारकी चिंगळी मुंगळी माकडवाली शिवण्यासाठी ड्रेस.
त्याचा काय
शिवणीला ठेवून कधी आण आणीन का मम्मी पप्पा कपडे?
कशी आहे दाखवा
शिवणीच लय भारी आहे.
शिवण्याचं दाखवा. घाल बरं ह्यातला एक टॉप. योगा
कोणता आहे?
योगा नाही तर योगा कोणता
घालून दाखवू का डायरेक्ट?
हा आणि पॅन्ट बी बघ, ही पॅन्ट बी बघ जरी.
शिवण्याचा ड्रेस बघा
सिगारेट पॅन्ट आणली काय?
हा सिगरेट
सिगारेट सिगारेट नाव.
<laughs> सिगरेट.
कसं आहे
सिगरेट आहे का बिडे आहे आता मला माहित नाही होय.
वा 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 वा, शिवण्याला लय भारी आणले.
ही शिवण्याची साठी स्पेशल
पॅन्ट.
पॅन्ट.
चांगलंय.
हा
खुश जबर घालून ये. दिवाळी आली दिवाळी आली, दिवाळीसाठी खरेदी केली. थांब बापाला दाखवू दे की आधी, दाखवू दे की बापाने.
एवढी एवढीशीच पॅन्ट शिवणीला.
त्या पोरीपेक्षा शिवणी उंच होती.
हा कशाची उंच होती
हा, धर.
घालून ये. ती काय घातलंय काय ना तसलं वरण फरा खालनं जीन पॅन्ट हेर तरा.
काय घालती काय नाही.
आणि ही माझा लाडका नवरा तुमचा दाजी.
आयो बसू दे बाबा खाली.
आ, लय दाजीची बाया कळवळ ती सगळ्या भावा बहिणींना. दाजीला आंगड घी, दाजीला टकूच घी, दाजीला काय काय घी. हा दाजीसाठी हो का ही स्पेशल, हो का ही दाजीसाठी स्पेशल भावा बहिणीला दोन पेंटी घालू द्या कोणची बी दाजीला. आता जा बरं घालून या,
हा दाखव दाखव ना आधी.
दाखवून या. म्हणजे आता दिवाळीचीच तयारी आहे, राहिली तेवढी मीच माग नटायची.
हा मग तेच ना.
दाखवा की दाख घातल्यावर अजून कसं दिसतंय हे बी दिसल ना.
हा दाखवतो.
हो का भावा बहिणीनो, ही एक पॅन्ट आणि ही एक पॅन्ट ही दाजीसाठी तुमच्या
दोन कलर आणले.
दोन कलर.
मम्मी फक्त शर्ट आणाय जा जाणार होती दुकानात. <laughs> सगळीच खरेदी करून घेऊन आली.
आता परपंच आहे ना,
लेकर बाळ आहे त्यांना टाकू कसं.
माझं नाही कोणी विचार करत, पण मला केल्याशिवाय तुमचा मार्ग नाही. होय
हम्म, बरं.
पटल्या का नाही पेंटी नवऱ्याला नवऱ्याला?
मग पटल्या ना.
तर अगं बाया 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 वाजला ग वाजला फटाकडा वाजला.
माणूस इकडं थडक्यास उडत आहे.
तर ही तुमच्या दाजीसाठी दोन पेंटी आणि ही तुमच्या पूनम ताईला मॅचिंग केला दाजी. कसा केला मॅचिंग?
शर्ट
जसं लग्न झालंय तसं असलं अंगडच नव्हतं तुमच्या दाजीला. कसं आहे
मम्मीची साडी असली, मम्मीची साडी आणि पप्पाचं शर्ट मॅचिंग.
खास तुमच्या दाजीसाठी.
लय भारी आणलंय.
तर आता आहे ना तुम्ही ही आणि ही घालून यायचं.
बर
हा, आणि ही अजून एक सदरा ही तुमच्या दाजीसाठीच. कसा दिसल आता दाजी?
एकदम
दोन्ही पण लय भारी आहे.
शर्ट बरं आणलं दोन्ही.
हो का, ही तर डायरेक्ट असं बसवायचं आहे. किती भारी. हे मला कसं जमाना रे.
दाबायचं.
हा, किती छान मॉडेल.
हे मोठ्याचं आहे का? मोठ्याचं दिसतंय.
असलंच अजून एक घ्यायचं होतं. तुमच्या दाजीला नाही चॉईस भावा बहिणींनो, आणि मी काय कपडे चांगले घेते ती तुमच्या दाजीला नाही पटत.
घरी आल्यावर पटत्यात.
ही कसलं बटनाचं आहे काय ना पाहिजे.
हा असलं चिटकवायचं
तिथं दुकानात ना कोणतं चांगलं नाही दिसत, जी वखतय ना मम्मी हो.
असलं चिटकवायचं आणि वरण स्टीलच्या गुंड्या येत.
मम्मी
वाव छान.
मस्त दिसतंय का?
टिप मारावं लागेल.
टिप मारल फिटिंग केल्या भारी दिसल.
हा, फक्त पोटात थोडी आणि
आणि ते दुसरा घालून जा की तुम्ही बी घाला पटकी नाही.
थांब ना, चालतंय ते पोरीचं चाललंय घालायचं. हा, येतो ना मी घालून.
तीन रूम आहे ते तीन. तर ही शॉपिंग केली भावा बहिणीनं दिवाळीसाठी, तर कशी वाटली सांगा बाया. तुमच्या पूनम ताईला काय चुकलं वाकलं का? होय, पण दाजी उलसक नटलं असतं ना तर अजून गोड दिसलं असतं की.
हम्म.
हे मग काय दाजी हिरुवानीच कालेज कुमारच,
दाढ्या पिकल्या, दाढी पिकल्या,
कालेज कुमार दिसला असतं, कालेज कुमार.
दाढी पिकल्या.
आपण दाजीला तुमच्या कळून नाही वय, आठ दिवस सुट्टी होती, काम काय अख्खा दिवस रात्र कामच होतात काय? जाऊन नुसतं एक पुडी आणून नुसतं असं रंगवाय सुद्धा त्रास होतोय दाजीला, म्हणजे कसं काय? हा?
त्याला आता आम्ही काय करणार आहे? एक दहा रुपयाची पुडी आणली तर काळ झालं असतं केस.
बस बस बस.
आता एक काम करा, खोबरेल तेलात कोळसा मिसळा, नाही तर कडवा ती ही काजाळ डोक्याला लाव.
त्याला नाही गरज टीप मारायची.
हा वाव, किती भारी दिसतोय ह्यो.
अयो ही कसला भारी दिसतोय तो.
ह्योच घाल,
बर बर, ह्योच घालते. लय भारी येत.
ह्यो कलर शूट होतोय तिला.
बाई थोडी टीप मारावी लागेल बाई, बाकी नाही कुठं.
ह्योच घालेल मग मी आज. पॅन्ट ही शिवती का दुसरी थोडी?
हीच भारी दिसती
कोणती घाल.
बर.
तर कसा वाटतोय पियाला ड्रेस मेकअप केल्यावर अजून बी दिसत
मामानं मावशानं कसा वाटतोय ड्रेस बघा. मम्मी मम्मीने आणलं.
ड्रेस.
मम्मी म्हणत होती की मागच्या वेळेस ऑनलाईन केलेली ऑर्डर तीच घाला, पण मम्मीचा जीव नाही राहिला.
जीव नाही राहत मम्मीचा. त्या अपूर्वाला घालून येऊ दे पिया, तू धर आता. ए तू घालून ये आता.
हम्म.
कोणता घाल, गुलाबी घाल नाही तर लाल घाल.
मला गुलाबी आवडलाय लय.
मग गुलाबी घाल. धर हे तोडू का?
दोन्ही घालून बघते, जी चांगलं दिसेल ती.
धर ही. नाही हीच घाल, ही नंतर घाल, मग दिसलच की. बघू बघू त्याला गळा कसा आहे. हा एक ह्यो गळा तिच्या वाणी ह्यो गळा आहे.
पॅन्ट बरोबर येते का?
तर हे हे घाल.
पॅन्ट बरोबर येते.
ए, काय नसल्या नवरा दिसायला लागलाय, नाद खोळाय.
अयो
आता काय अयो आता काय करू आहे, काय दिसायला लागले ते
अयो शिवनी तर बघ ना, बघ ना, हिरोईन सारखी.
याय नाही शिवणी बाहेर.
सुपर हिट. शिवले इकडे ये.
तुला काय आणलं का नाही मम्मी?
मला वय काय आणलं?
हा
मम्मीला नाही काय आणलं.
साडी नाही वेळ आणली.
तिला म्हणलं घे साडी तर घे ना मी.
आणली होती मागच्या वेळेस, मग नाही आणली. जाऊन दे आता, साखरात आली जवळ घेईल की नवरा.
हम्म, घेऊ.
बघा बरं जरा येगळं काहीतरी येगळं म्हणलं भावाने. तुम्हाला म्हणलं होतं नाही जरा काहीतरी येगळं घ्यायचं यंदा दाजीला येगळं. लग्न झाल्या दाजीनं असला सदरा घातलाच नव्हता ह्यो कलर, म्हणूनच ह्यो कलर मायासारखा आणलाय मी लुगड्यासारखा. काय दाजी दिसतोय नादखुळाय दाजी. आता कसा दाजी दिसतोय ताव टाकूनच. जा बरं एकदा आरशात बघून. आता ह्या पॅन्टीला ह्यो सदरा उद्या पाडव्याला घालील दाजी.
भारी आहे ह्यो पण.
आता राहिली फक्त अपूर्वा बघायची तुम्हाला भाऊ बहिणीनो. अपूर्वा आणि शिवण्या आता कशी दिसती. दाजीला बघितलं, पिऊला बघितलं.
ह्याच्यात कम्फर्टेबल बी वाटतंय.
असे कपडे आज माझी हिरोईन आली ग बया ग. हिरोईनला पॅन्ट आपली होती का तशीच आहे?
तशीच आहे.
बघू इकडे इकडे ये.
हा.
ही काय कसली फॅशन म्हणायची ही?
ती पॅन्टच आहे तशी, ती पॅन्ट तशीच आहे.
अगं लय वर घेतली. तशीच वर असते का अशी?
हा.
जे जे लंबाटे पुरी त्यांना वर जाते.
असं होय. इतकी आवडली का बेल्ट?
अग.
थांब थांब, बेल्ट लावलाय बेल्ट. हा राहू दे. तर ही शिवण्यासाठी हो का कसं आहे जरा माग फिर, असं असं फिरकी होय हो का.
हा बोल.
पोरगी लाल होऊनच आली गर्द झाली.
दुसरा येते घालून आता.
राहू दे राहू दे.
हा दुसरा येते ना घालून बघत होतो का.
हा ये ये घालून.
जीन्सची पॅन्ट लय भारी आहे.
लईच भारी किस आहे त्याला, किस नाद खुळा.
इथं नाही पण इथं पण आहे.
केस अशी माग घे की जरा, शर्ट फिरट कसं दिसतंय ती बघू दे की. हा एक तर तास झालं त्या दुकानदारांना दावा दावा सदर दावा सदर दावा.
ती काळ्या शर्टावानीच आहे.
हा पण का काढली?
का मग मग घालून दाखवतो.
आता दिवाळी चालू होईल दिवाळी.
काय राहू दे आता, काय लोकांना काय माहित नाही काय नवी कपडे आणलेत म्हणून.
आणि सणाला नाही आणली तर कशाला पुजून ठेवाय आणल्यात का काय? पुजू का नेऊन तिथं? हा
येते यायला हे काय मग करायचं असं काय करते?
आव ती आता दिवाळीला घालायची नाही का पुजनाला?
थांब ना, काम करू दे सगळी मग घालू. पूजा करा.
बर चला भावा बहिणीनो, हो का कशी वाटली कपडे?
आता फटाकडे.
शिवण्या जरा खाली जाऊन ये, बघा ना कशी दिसते.
हा.
हा कशी दिसती पोरगी?
हो काय
ओय
मस्त बसतोय राव.
ह्यो लय छान दिसतोय, ह्यो लय भारी दिसतोय.
हा मग असं पाहिजे भावा बहिणीनं, अशी आंगडी टकूची असली ना जरा गोड दिसत. टकूच राहिलं आणायचं. बर खुश सगळी?
हा.
हा खुश.
खुश ना? शिवण्याचा ड्रेस कसा वाटतोय ते बी सांगा भाऊ बहिणीनं.
शिवणी तर हिरोईन दिसते.
शिवणीचा जीव फटाकडे फटाकडे फटाकड्यात गुतलाय.
हिचं आंगड कसं दिसतंय ते बी सांगा.
फटाकडे तिलाच आणल्यात
पॅन्ट कशी बसली कमरत?
एकदम.
कमरात जरा ढिल्ली होती.
हा असू दे, दिलीच पाहिजे. तुला कशी बसली पॅन्ट?
मला बसली चांगली.
ती तू दुस थोडी जरा मोठी आहे ती स्किन कलरची.
ती नाही घातली अजून मी.
बस चला ती ही किती वाजल्यात?
पाच वाजले.
साडेपाच ला बांधू ना.
किती वाजले?
साडेपाच ला, आता पाच वाजलेत. पाच वाजले का?
अजून बांधता करता ते मग टाइम होणार
काय माहित.
हा, आता ही फुलं वावावी लागतील आता गजर.
ना.
हा, तर ती फुलं आण शिवण्या. आता ही ठेवून दे ही तुमचं.
ही लावायची.
तर कशी वाटली कपडे नक्की सांगा भाऊ बहिणीनं. तरी हे साजरा तुम्ही घातलाच नाही अहो.
घालू आता एक गावलाय घालून म्हणलं काय.
तर अशी शॉपिंग केली तुमच्या दाजीसाठी. तर चला बाय बाय. कशी केली शॉपिंग नक्की सांगा.
अगं फटाकडे मम्मी.
अपूर्वला कशा दिसतोय ते बी सांगा ड्रेस.
बघा.
सांगा.
हा, डोळं दिपाय लागलं माझं. अजून तू उन्हात निघाल्यावर अजून डोळं दिपणार आहे.
हम्म चमकल
होय,
आता अंधारच होणार आहे थोड्या वेळाने.
मला कुठली गोष्ट पटल्या मी विचार नाही करत भाऊ बहिणींनो, का नाही? खरं आहे का नाही गोष्ट?
हम्म हम्म.
हा,
हम्म.
पडलं.
काय पाडलं काय?
परत.
तर चला बाय बाय सगळ्यांना.